Mahur शहरातील आनंद हॉस्पिटलचे संचालक डॉक्टर पद्माकर जगताप यांनी 18 ऑक्टोबर रोजी नगरपंचायत लोकप्रतिनिधी, कर्मचारी, सफाई कामगार व पत्रकार यांच्यासाठी निःशुल्क आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन केले होते. त्यात 35 व्यक्तींची आरोग्य तपासणी करण्यात आली. सामाजिक कार्याचा वसा घेतलेल्या डॉक्टर पद्माकर जगताप यांनी सतत समाजासाठी झटणाऱ्या नगरपंचायतीचे पदाधिकारी, नगरसेवक, कर्मचारी, सफाई कामगार व पत्रकारांच्या आरोग्याची काळजी घेऊन आयोजित केलेल्या एकदिवसीय रोगनिदान शिबिरात वजन, रक्तशर्करा, रक्तदाब, रक्तातील प्राणवायू प्रमाण व हृदयाचे ठोके आदी बाबींची तपासणी करून योग्य ते मार्गदर्शन केले. त्यांच्या या स्तुत्य उपक्रमाचे भाजपा शहराध्यक्ष तथा नगरसेवक सागर महामुने यांच्यासह अनेकांनी तोंड भरून कौतुक केले आहे. या कामी त्यांना डॉक्टर अभिजित कदम यांचे सहकार्य लाभले आहे.
Mahur शहरामध्ये आनंद हॉस्पिटल येथे माननीय डॉक्टर पद्माकरजी जगताप साहेब तथा अभिजित कदम साहेब यांच्यातर्फे शहरातील नगरसेवक, पत्रकार आणि स्वच्छता कर्मचारी यांचं निःशुल्क तपासणी शिबिर घेतलं आहे. शहरामध्ये प्रथमच हा शिबिर आयोजित केला आहे आणि पद्माकर साहेबांचं तथा अभिजित साहेबांचं जेवढं कौतुक करायचं तेवढं कमी आहे. असं सामाजिक उपक्रम या पहिले केव्हाही झालेला नाही आणि इथून पुढील वाटचालीस डॉक्टर साहेबांना शुभेच्छा देतो.
संजय घोगरे, Vidarbha news, Mahur.